गुड इव्हनिंग गाईज, कसे तुम्ही सर्व मजेत असणार. तर तुम्ही दुपारी ब्लॉग बघितला असेल, माझा ब्लॉग तुम्ही सर्वांनी एन्जॉय केला पण असेल. तर आता घराच्या बाजूला पण आला ते तुम्हाला आवाज येत असेल. तर चला, माझा आउटफिट बघा खूप भारी. आम्ही सर्वांनी, भावांनी आणि काकासांनी सर्वांनी एक मॅचिंग कुर्ते घेतलेले आहेत. तर आपण जाऊया हल्दीमध्ये दिदीच्या. आता सध्या वाजलेत नऊ वाजलेत, तर जाऊया आणि सर्व आत्याचं वगैरे तयारी करतायत. आणि आपल्या ब्लॉगमध्ये असेच कंटिन्यू राहा आणि भरपूर आज खूप मज्जाने शेवटपर्यंत आपल्या ब्लॉगमध्ये राहा. गाईज बघा एक मॅचिंग कुर्ता. हे बघा ही धावली आता मा मानाची करवली मु- नवरी मुलीची, तर एकदम लुक भारी केले आत्याने मस्त. हल्दीचं कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. पोस्ट देऊन बघा कशी राहिली. आता कवरा ना असेल, जाम ना असेल ना आता फुल धमाल. दात दात उठली नाही म्हणजे सकाळी लवकर. बघा ही वरमाई एकदम मस्त लुक केले हे वरमाईने. ते हे वरमाईचा बी लुक बघा तुम्ही आणि ऐकर. हे बघा हे दोघींचा अजून द- बाकी दादा यांचा आता फोटो काढी जिथे जोड्यानी कसा जोडा दिसतो कमेंट करून सांगा नक्की. बघा आता ही एक न- वरमाई, हे वरमाईचा लुक खूप छान आहे. बघा तुम्ही ही एक वरमाई एकदम, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा हे वरमाईचा लुक कसा आहे. आता मी फोटो काढतो यांची. वरमाई नवरीची आईस मी एकदम भारी लुक केले एकदम वरमाई. तर चला वरमाईचे आता दोन तीन फोटो काढतो मी.
बसली पाटावरी आई माऊलीचा होतो तुझ्या पाठीवरी, बसली पाठीवरी आई माऊलीचा. ये चला ताईची हळद वाजते पल्लरे गावाला, याला वैरी पाटावर बसले हळदीचे दिसाला.
आई एकल डोकी ग असो म्हणून आई एकल डोकी ना माझ्या दादाचा
बेगिन राधान्या बेगीन करा लाल टोपी धोतर नेसून तुम्ही वराडाला निघा, लाल टोपी. दादा पिपलवाला नवले गाजला, योगी दादा पिपलवाला नवले गाजला, हे नवले गाजला दादा विफल झाला, हे नवले गाजला दादा फेमस झाला, हे नवले गाजला दादा फेमस झाला. त्याच्या नावाचा जय जयकार पाटील साहेब, त्याच्या नावाचा जय.
कोणाला पावली गो, कोणाला पावली.
कोणाला पावली गो, कोणाला पावली, कोणाला पावली. लाल तुझे गुलाबी गाल गो, लाल तुझे.
वाला गो आई तुझा सचिन पैसे वाला, ये सचिन दादा पिंपळनेरवाला नावलय गाजला, ये सचिन दादा पिंपळनेरवाला नावलय गाजला, ये नावलय गाजला ना बाई बघा फेमस झाला, ये नावलय गाजला ना बाई बघा फेमस झाला, ये सचिन दादा पिंपळनेरवाला नावलय गाजला, ये सचिन दादा पिंपळनेरवाला नावलय गाजला, हे नावलय गाजला ना बाई बघा फेमस झाला, हे नावलय गाजला ना बाई बघा फेमस झाला, हे नावलय गाजला बाई बघा फेमस झाला.